नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मालेगाव मनमाड महामार्ग चोंडी घाटात मालवाहतूक अवजड वाहनांचा समोरासमोर जोरदार धडकून अपघात. मालेगाव तालुक्यातील चोंडी गावात कंटेनर आणि एक मालवाहतूक आयशर ट्रकचा समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले आहे. यातील एकाची प्रकृती चिंताजनक आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, मनमाडच्या बाजूने मालेगावच्या दिशेने भरधाव वेगाने जाणारा NL 01 AF 7360 container आणि मालेगावकडून मनमाडच्या दिशेने जाणारा मालवाहतूक आयशर ट्रक GJ 14 Z 6957 यांचा चोंडी घाटात समोरासमोर भीषण अपघात झाला. दोन्ही वाहनांचा अपघात झाला. या अपघातात मालवाहतूक आयशर कॅबिनचा चुराडा होऊन चालकाचे दोन्ही पाय निकामी झाले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे, तर सहाय्यक चालक गंभीर जखमी असून त्याचीही प्रकृती चिंताजनक आहे. मालेगाव मनमाड महामार्गावर वाहतुकीची प्रचंड गर्दी असल्याने सतत अपघात होत असतात. कित्येकांना आपला जीव गमवावा लागत आहे. अपघात झाल्यावर चोंडी गावातील नागरिकांनी तात्काळ अपघात स्थळावर धाव घेतली. समाजसेवक राजू तरंगे, संजय चोरमले यांनी ट्रकच्या ट्रॅक्टरच्या जेसीबीच्या साहाय्याने मालवाहतूक ट्रकची कॅबिन ओढून काढत चालक, सहाय्यक चालक यांना बाहेर काढले. रुग्णवाहिकाला चालक उपलब्ध होत नसल्याने समाजसेवक राजू तरंगे यांनी स्वतः रुग्णवाहिका चालवत नेऊन मालेगाव येथे खासगी रुग्णालयात जखमींना उपचारासाठी दाखल केले. चोंडी येथील पोलीस पाटील मदतस्थळी नागरिकांना मदतीला आले. सोबत भगवान डोने, आकाश पोमनर, त्याचबरोबर चोंडी गावातील साई ग्रुप यांनी दोन्ही तर्फा लागलेल्या वाहनांच्या गर्दीला सुव्यवस्थित केले. त्याचबरोबर चोंडी गावातील नागरिकांनी अपघात स्थळावर जाऊन मदत केली.